च्या विकास प्रारूप आराखड्याला पालकमंत्र्यांनी दिली मान्यता. निवडणुकीनंतर जिल्ह्यातील पहिलीच जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. जिल्ह्याचा जो वार्षिक आराखडा आहे त्याचा प्रारूपाच्या संदर्भात जिल्हा नियोजन बैठक पार पडली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधींनी विशेषतः या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये दोन केंद्रीय मंत्री आणि एक राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि सर्व पक्षाचे आमदार व या समितीचे सदस्य बैठकीत सहभागी होते.
कोणत्या विषयावर चर्चा झाली नेमकी आज आणि
नाही, आज जिल्ह्यामधली डी पी डी सीची पहिली बैठक निवडणुकीनंतरची. आता आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मार्च महिना राज्य सरकार बजेट त्या ठिकाणी सादर करतं आणि मग आपल्या जिल्ह्याचा जो वार्षिक आराखडा आहे प्रारूप, त्या प्रारूपच्या संदर्भामध्ये आज डी पी सीची बैठक झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधी, विशेषतः या डी पी सीमध्ये दोन केंद्रीय मंत्री आहेत आणि एक राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आणि इतर सुद्धा संचेती साहेबांसारखे सिनियर आमदारसुद्धा या जिल्ह्याच्या डी पी सीवर आहेत. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य सूचना आणि या जिल्ह्याकरता, या जिल्ह्याच्या विकासाकरता अधिकचं आपल्याला काय करता येईल या संदर्भातली चर्चा आजच्या या डी पी सीच्या मीटिंगमध्ये झाली. कुठल्या कुठल्या हेडच्या संदर्भामध्ये अधिकची आपल्याला तरतूद करायची याचाही सगळा आराखडा त्या ठिकाणी मांडला गेला. त्या पद्धतीनं आज प्रारूपला आजच्या या जिल्हा नियोजन मीटिंगमध्ये आम्ही मान्यता दिली आणि आता हा प्रारूप हा राज्य सरकारकडं, अर्थ विभागाकडं त्या ठिकाणी सादर आम्ही करतोय. त्याच्यानंतर तो राज्याच्या बजेटला त्या ठिकाणी येईल. साधारण चारशे कोटीचा प्रारूप आम्ही तयार केलेला आहे, कारण ती मर्यादा आम्हाला राज्य सरकारनं घालून दिली, परंतु आम्ही अधिकचा पाचशे पस्तीस कोटी रुपयाचा आराखडा अतिरिक्त हा सुद्धा आम्ही सरकारकडे त्या ठिकाणी मंजुरी करता पाठवतो.